Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुमचीसुद्धा केसं खूप जास्त गळतात का, काळी नाही आहेत किंवा मग लांबसुद्धा होत नाही आहेत, तर नक्कीच ही रेमेडी वापरून पहा. फक्त दोन साहित्य वापरून आपण ही रेमेडी तयार करणार आहोत आणि नक्कीच हे दोन साहित्य तुमच्या घरात अवेलेबलसुद्धा असणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आपण इथे एक वाटी घेतली आहे. वाटीमध्ये आता इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे. पाणी इथे आपल्याला थंड वापरायचं नाही, कोमट पाणी वापरायचं आहे. जास्तसुद्धा गरम नाही बघा, मी बोट घालून पाहिलेलं होतं तर पाणी खूप जास्त गरम नाही आहे, कोमटसर पाणी आहे. आता यामध्ये आपल्याला एक व्हिटॅमिन ई कॅप्सूल असते ना, ती घालून घ्यायची आहे. बघा, साहित्य फक्त दोन आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेमेडी लगेच म्हटलं ना तरी करू शकता आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही तयार करायला. अगदी एक दोन ते तीन मिनटामध्ये तयार होतो आणि आपला व्हिडिओसुद्धा खूप जास्त छोटा आहे, एक दोन तीन मिनटाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत पहा. कसं लावायचं किंवा मग कसं अप्लाय करायचं ना हे सुद्धा पुढे सांगितलेलं आहे, किती वेळा लावायचं हे सुद्धा सांगितलं आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता जी कॅप्सूल आहे ना ती मी फोडून घेतली होती कैचीने थोडीशी, म्हणजे त्याच्यातलं आतलं जे जेल आहे ना ते आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, कोमट पाण्यामध्ये आपण हे जेल टाकून घेतलं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही जी कॅप्सूल आहे ना ती एका वेळेस पुरेशी आहे, म्हणजे जर तुम्हाला खूप जास्त दिवसासाठी म्हणजे एक तीन चार दिवसासाठी करायचं असेल ना तर तुम्ही दोन तीन कॅप्सूल घेऊ शकता. आता बघा, इथे आपल्याला जी आवळा पावडर असते ना ती घ्यायची आहे. आता या सीझनमध्ये शक्यतो आवळा वगैरे उपलब्ध होत नाही, तर दुकानामध्ये किंवा मेडिकल स्टोअरमध्ये ना तुम्हाला ही आवळा पावडर आरामात मिळून जाईल, ती तुम्हाला इथे घ्यायची आहे. तर बघा, एक अर्धा चमचा इतपत आवळा पावडर घेतलेली आहे. जर तुम्ही ही जास्त दिवसांसाठी करत असाल ना, एक चार ते पाच दिवसांसाठी, तर मग तुम्ही जास्त आवळा पावडर घातली म्हणजे दोन ते तीन चमचे घातली ना तरीसुद्धा चालेल. आता बघा, आवळा पावडर घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स झाल्यानंतर एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये किंवा मग तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. आता हाताने लावताना तुम्हाला कशा पद्धतीने लावायचं आहे ना हे सुद्धा सांगते. जी केसांची मुळं असतात ना त्यांना तुम्हाला हे अप्लाय करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला केस धुवायचे आहेत म्हणजे डोकं वगैरे धुवायचं आहे ना त्याच्या एक तास अगोदर तुम्हाला हे लावायचं आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही हे केलं किंवा मग ज्या ज्या वेळेस तुम्ही डोकं धुता ना त्याच्या अगोदर तुम्ही हे केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा, कारण की खूप जणांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम असतो किंवा मग खूप जणांचे केस लवकर वाढत नाही, तर त्यांनासुद्धा नक्कीच या रेमेडीचा उपयोग होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.